बुद्धिबळ ऑलिम्पिक स्पर्धेत सुवर्णपदक जिंकण्याचे स्वप्न मी अनेक वर्ष पाहत होतो. हे स्वप्न साकार झाल्यामुळे मला खूपच आनंद आणि अभिमान वाटत आहे, असे ग्रँडमास्टर विदित गुजराथी याने सांगितले. महाराष्ट्र बुद्धिबळ संघटनेतर्फे बुद्धिबळ ऑलिम्पिक स्पर्धेत सुवर्णपदक विजेत्या विदित गुजराथी व महिला संघाचे प्रशिक्षक अभिजीत कुंटे यांचा महाराष्ट्र बुद्धिबळ संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर परिणय फुके यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या समारंभास महाराष्ट्र बुद्धिबळ संघटनेचे कार्याध्यक्ष सिद्धार्थ मयूर, वरिष्ठ उपाध्यक्ष अनिरुद्ध देशपांडे, मानद सचिव निरंजन गोडबोले, खजिनदार विलास म्हात्रे तसेच वरिष्ठ पदाधिकारी फारुख शेख हे उपस्थित होते. महिला संघातील सुवर्णपदक विजेती दिव्या देशमुख व सहाय्यक प्रशिक्षक संकल्प गुप्ता हे या समारंभास काही अपरिहार्य कारणामुळे उपस्थित राहू शकले नाहीत, त्यांचा ऑनलाईन पद्धतीने गौरव करण्यात आला. महाराष्ट्र बुद्धिबळ संघटनेतर्फे विदित गुजराती व दिव्या देशमुख यांना प्रत्येकी तीन लाख रुपये तर ग्रँडमास्टर अभिजीत कुंटे व सहाय्यक प्रशिक्षक ग्रँडमास्टर संकल्प गुप्ता यांना दीड लाख रुपयांचा धनादेश देऊन गौरविण्यात आले. दोघांचाही पुणे डिस्ट्रिक्ट चेस सर्कल तसेच पीवायसी जिमखान्याचे सहसचिव सारंग लागू, आमोद प्रधान यांच्यातर्फे देखील सत्कार करण्यात आला.
नाही, आज आमचा ए जी एम महाराष्ट्र असोसिएशनची ए जी एम होती आणि या ए जी एममध्ये आज आम्ही आपले जे तिन्ही जे प्लेयर्स आहेत, ज्यांनी आपल्या महाराष्ट्राचं नाही तर या देश देशाचंही नाव अ, जगपातळीवर मोठं केलेलं आहे आणि चेसमध्ये चांगली कामगिरी केलेली आहे, विदित गुजराती असणार, अ, दिव्या देशमुख असणार किंवा संकल्प गुप्ता असणार आणि आमचे वुमन्स टीमचे कोच अभिजित कुंटे, या चौघांचंही आज इथे फेलिसिटेशन केलं, त्यांचा अ, सत्कार आणि त्यांना बक्षीस सुद्धा दिले आणि चेस असोसिएशनच्या माध्यमातून दहा दहा लाखाचा चेक सगळ्यांना अ, दिलेला आहे आणि निश्चितच अ, एक चांगली कामगिरी या सगळ्यांनी केली आहे आणि त्यांचा एक सत्कार आजच्या कार्यक्रमात केला. आपण मागे अ, जे फिडेच्या माध्यमातून इंटरनॅशनल चेस टुर्नामेंट झाली होती, त्यात अ, आपल्या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी आले होते आणि त्यांना फेलिसिटेशन करण्याकरता एक मोमेंटो फिडेच्या माध्यमातून त्यांना दे- देण्यात आलेला होता आणि तोच मोमेंटो आमच्या चेसचे अ, उपाध्यक्ष आणि माजी अध्यक्ष अ, अनिरुद्धजी देशपांडे यांनी ऑक्शनमध्ये पी एम पी एम ऑफिसमधनं तो विकत घेतला आणि तो आज अ, विदित गुजराती यांना तो अ, त्याची भेट दिली. एक अ, या माध्यमातून निश्चितच मोदीजींचा अ, हात लागला किंवा मोदीजीतर्फे हे एक मोमेंटो दिलं, असं एक आम्ही अ, त्या माध्यमातून अनिरुद्धजींनी एक अ, कार्यक्रम इथे घेतलेला होता.
आता मी इकडे पुण्यात आहे पी वाय सी जिमखान्यामध्ये आणि इकडे मला गोल्ड मेडल मिळाल्यासाठी फेलिसिटेट केलं गेलं आणि I am very grateful सगळ्या लोकांचा, महाराष्ट्र चेस असोसिएशन जे पण ऑनररी मेंबर्स होते इकडे ऑन the stage आणि पूर्ण फ्रटर्निटी, चेस फ्रटर्निटी इकडे आली होती, त्यांनी एवढं अ, प्रेम दिलं आहे फॉर the medal. मी नक्की खूप खुश आहे आणि असं मला वाटतं की पुढे जाऊन चेस महाराष्ट्रात खूप वाढेल आणि खूप लोकांना या विननी प्रेरणा मिळेल. आणि मी माझ्या साईडने तर प्रयत्न करेनच की चेसला जितकं प्रमोट करता येईल, कारण की ह्याच्यानी I think not only state but I think बाकीच्या जे गोष्टी आहेत, अम, तुम्ही समजा बघितलं अभ्यासात वगैरे मदत होते आणि खूप मुलांनी खेळायला पाहिजे असं माझं मत आहे. आणि I think ह्या विनमुळे लोकांना इन्स्पिरेशन मिळेल आणि पुढे जाऊन महाराष्ट्र नंबर वन स्टेट बनेल in India. I hope so.